कालपासनं मला संध्याकाळी मला माहीत पड पडलेलं आहे की असं काही व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि ज्या तिथल्याच उपस्थितीपैकी कोणीतरी हा वाय व्हिडिओ व्हायरल केला आहे अशी पण माझ्या कानावर बातमी आहे आणि ह्या संदर्भात नक्कीच मी आमच्या वर वरिष्ठांशीसुद्धा बोललेली आहे मला असं वाटतं ही गोष्ट ही मागच्या आठ दिवस आधीची आहे आता त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे हा हे या सगळं ह्या गोष्टी सगळ्या घडल्यानंतर आदरणीय गिरीश भोवडे सुद्धा माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की जे छोटे मोठे विषय होते ते गिरीश भोवडे या सगळ्या लोकांशी बोलून ते दूर केलेलं आहे आणि ही सीट आम्ही पाच लाखाच्या मताने निवडून दिवस आश्वासन आदरणीय गिरीश भोने दिलेलं आहे विषय हा आहे की जेव्हा आदरणीय गिरीश भाऊ त्या बैठकीमध्ये उपस्थित आहे कोर कमिटीची बैठक मंगेश दादा असेल राजूमामा असेल दह्य मि चौधरी एवढे सगळे वरिष्ठ बसलेले आणि आम्ही पण काम करताना बऱ्याचशा हो, चुका आमच्याकडनं पण होत असेल असं म्हणत नाही